आज आपण पाहणार आहोत माझी लाडलीना अंतर्गत एक छोटीशी अपडेट. मी याच्या पहिले एक व्हिडिओ टाकलेला आहे, जर कोणी पाहिला नसेल तर तो पाहू शकता. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करा. चला तर वेळ न होता आपण तो अपडेट काय आहे तर बघूया. तर सगळ्यात पहिले मित्रांनो, इथं पाहू शकता तुम्ही SMS verification done आणि त्याच्या पुढे आलेला आहे एडिट, हा बटन नवीन आलेला आहे आणि खाली लिहिलेला आहे मुख्यमंत्री माझी लाडली बहीण योजना In Pending to Submitted. याचा अर्थ असा झाला आहे की आपला जो पहिला फॉर्म आहे तो ऑलरेडी त्यांनी सबमिटेड केलेला आहे आणि ज्याला कोणी समजा ज्याचं काही चुकलं असेल तर तो दुसऱ्यांदा भरायसाठी तुम्हाला एडिटचा हा ऑप्शन दिलेला आहे. ज्याचं किंवा आधार कार्ड चुकलं किंवा पासबुकचा नंबर चुकला असेल, अकाउंट नंबर चुकला असेल, IFSC code चुकला असेल तर त्याच्यासाठी ह्या एडिट बटन दिलेला आहे. पण लक्षात ठेवा मित्रांनो की हा आपल्याला फॉर्म आहे फक्त एकदाच भरता येईल, याची सर्वांनी काळजी घ्यावी. तर मित्रांनो, ही छोटीशी अपडेट होती. ज्याला काही चुकलं असेल त्यांनी हा फॉर्म भरायला सुरुवात करावी आणि ज्याचं काही चुकलं नसेल त्यांनी जसा हा फॉर्म आहे तशाला तसाच ठेवून द्यावा. तर मित्रांनो, एवढीच माहिती होती आणि हा छोटासा अपडेट कसा वाटला नक्की कळवा. तर गुड बाय.